पहिलं लाईव्ह यात आणि शेतकऱ्यासंदर्भातच घेऊन आलेलो आहे, कारण शेतकऱ्यांकरिता जाहीर झालेलं पॅकेज, त्यानंतर दिवाळी, येणाऱ्या निवडणुका, आचारसंहिता, दुष्काळ, पण दुष्काळ नाही, ओला दुष्काळ अशी काही कोणती संकल्पनाच नाही म्हणतात, त्याच्या सवलती देणार, देणार तर मग कधी देणार? कसं आहे, आता या लाईव्हमध्ये आलो म्हणजे कदाचित या लाईव्हमधून खरंच काही भेटेल का, काहीतरी मार्गदर्शन होईल का? काही मार्गदर्शन नाही, काही नाही. आपल्याच व्यथा, आपल्याच दुःखावर हसायचं आहे आपल्याला आता खऱ्या अर्थानं. आजची 15 तारीख झालेली आहे, बुधवार, 15, 16, 17, 18 तारखेला दिवाळीचा पहिला दिवस, 18 तारखेपासून दिवाळी चालू व्हायला लागली. मला सांगा आता 3 दिवसात ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत, खूप मोठं पॅकेज, म्हणजे एवढं मोठं पॅकेज आहे, एवढं मोठं पॅकेज आहे की एका एका शेतकऱ्याले खरडलेल्या जमिनीच्या मदतीपासून ती सावरण्यापासून जर विचार करत गेलं तर चांगलं 4 लाखापर्यंत एका एका शेतकऱ्याला मदत भेटू शकते असं आहे. मृत व्यक्तीचं धरलं तर 4 लाखाच्याही सुद्धा वर भेटू शकते असं आहे. खरं सांगा मले, यावेळेस पाऊस कसा होता, काय होता, काय नाही, हे कुणाला कळत नाही का बरं? खरंच जून महिन्यापासून म्हणजे खरीप हंगामाची पेरणी सुरू व्हायच्या अगोदरपासून पाणी सुरू आहे. एवढा पाऊस झालेला आहे आणि आपल्याला हे दाखवायचं आहे लाईव्हच्या माध्यमातून आपण किती जमिनीवर आहे. सॉरी, जमिनीवर बी काय आपण तर लय पाण्यात आहे, पाहायचं कामच नाही आपण किती पाण्यात आहे, आपलं सर्वांनाच माहिती आहे आता 600, 700, 800, 1000, 1200 मिली लिटर पाण्यात आहे, मिलीमीटर पाण्यात आहे आपण. पण आपल्याला सुचत नाही, दिसत नाही ना. आपण त्या नेपाळपेक्षा, या साऱ्या राज्यापेक्षा, देशापेक्षा खूप वेगळं झालेलं आपलं महाराष्ट्र. म्हणजे गर्वी गरजा महाराष्ट्र आहे ना आपण. ते महाराष्ट्र वेगळा कसा करून घेतला, काय झाला, त्या साऱ्या गोष्टी तेव्हाच्या आहेत. पण आत्ताची कंडिशन थोडीशी वेगळीच वाटायला लागली मला. विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत या साऱ्या. आपल्याला काही करायचं नाही, करत नाही, कसं बोलायला लागलो, काय बोलायला लागलो, माझ्या बोलण्यानं याच्या अगोदर सुद्धा माझं किती नुकसान झालेलं याचा मी कधी विचार केलेला नाहीये. पण विचार मला फक्त या पूर्ण लाईव्हच्या माध्यमातून आपणा सर्वांना एकच गोष्ट सांगायची आहे, जे बोलायचं ते बोलणार, जे सांगायचं ते आपण सांगणारच नक्कीच नाही. परंतु विषय असा आहे, 3 दिवसावर दिवाळी आलेली आहे. शेतकऱ्याची दिवाळी गोड, शेतकऱ्याची दिवाळी गोड. त्याच्यामुळे स्पष्ट सांगतो, तुमच्या घरी जे असेल उसनवारी करून हो, नसल तेल पाणी साखऱ्या पत्ती मीठ जे काय जे असेल ते कडू गोड ठेचा मिरची भाकर वावरातली कोणाच्या वावरातली कशी तीच खायची आपली. म्हणजे तुमची आशा राहणार नाही, विनाकारण आशेवर बसायचं काम नाही. जे वातावरण तपणार होतं तपू लागलं, ते पॅकेजच्या नावाखाली सारं दडपलं गेलं, मस्त दबलं. कोणाला भेटायला लागली मदत आणि कशी भेटायला लागली काही समजेना. आता मृत व्यक्तीच्या वारसाला 4 लाख रुपये. कोणते मृत व्यक्ती, कोणता डाटा, कुठं पंचनामे, कुठं अहवाल, कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक या लोकांना ज्या गावासाठी नेमलेलं आहे ते गाव तरी माहिती आहेत का? याचा मार्ग माहिती आहे का बरं बऱ्याचशा अधिकाऱ्याला? बरं लोकांना ते अधिकारी माहिती आहेत का? कृषी सहाय्यक माहिती आहेत का? हे पहा कसं आहे माहिती आहे का, हसा लागलो का हसण्यातून व्यंग आहे का व्यंगातून दुःख आहे तुम्ही समजून घ्या. आता चिडचिड, राग, हे साऱ्या गोष्टी निघणारच आहेत. शेतकऱ्यांविषयी आपल्याला नरेटिव्ह पसरवायचा नाही आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना समजतंय की शेती म्हणजे काय, मुठभर फेकलं की बाचकं भरते, ही तीच शेती आहे. शेतीचं व्हॅल्युएशन, शेतीचं महत्त्व कमी आपल्याला असं कधीच सांगायचं नव्हतं, कधीच सांगायचं नाही. आणि शेतीला दिवस चांगले येतीलही या भरोशावर पिढ्यानपिढ्या आपल्या चालल्या, जगा लागल्या. पहिले आत्महत्या केल्या का नाही केल्या का, आज व्हा लागल्या का, करायच्या का नाही करायच्या का, बुडवायच्या का, इमेज खराब करायची का, कर्जबाजारी व्हायचं का, कर्जबाजारी झाल्यानंतर ती परतफेड करायची कशी करायची, पुनर्गठन. हा मला सांगा, लोकांची सोयाबीनची आताची कंडिशन अशी आहे, अमुक अमुक लोकायले 3, 4, 5 पर्यंत काही पोते होत असतील क्विंटल एका एकरामागं, काही दोन मध्येच गुंडाळल्या चालले. आणि काही शेतकऱ्याची परिस्थिती अक्षरशः अशी आहे की गुरं ढोरं घाला लागले, ट्रॅक्टर घाला लागले, वखरं घाला लागले, मजुरायलाच म्हणतात ते सोयाबीन उपटून घेऊन जा. म्हणजे अशी भयावह परिस्थिती आहे. तुम्ही ग्रामीण भागात जाऊन पहा, असं कोणाला 10 पोते 12 पोते झाले ते एका दोघाचं का शंभरातल्या 2-4 जणांचं दाखवत बसू नका आम्हाला. 97, 98, 95 लोकांची परिस्थिती जी ती दाखवा खऱ्या अर्थानं. 3 दिवस राहिले नाही दिवाळीले, हे कोणतं पुनर्गठन होणार? आणि मग सांगा आता समजा खतं बी बियाणे द्यायचे म्हणतात, कधी द्यायचे, याची काय प्रोसेस आहे? घरपोच देणार आहे का, शेतकऱ्याच्या घरी देणार आहे, दारी देणार आहे का, शेतकऱ्याच्या बांधावर देणार आहे? आणि प्रोसेस असेल तरी प्रोसेस कधी का शेतकऱ्याला? आणि पेरायचं कधी आता हे खत बी बियाण्याचे अनुदान भेटल्याच्या नंतर? आणि भेटावंच काही मुळात आहे. ऑक्टोबर अर्धा झालेला आहे, अर्धा 14-15 तारीख यायला लागली, आजची मजाक थोडी घे. 15 ऑक्टोबर झाल्याच्या नंतर पुढे पेरणार कधी आहे? बरं पेरलं थोड्या वेळासाठी, भेटलं थोड्या वेळासाठी, इरीच्यासाठी तुम्ही ते 30,000 रुपये द्यायचे म्हणता, ते तांत्रिक अडचणी अमुक परवाने घ्यायचे, अंदाजपत्रकं काढायचे, ते डागडुजी कधी करायची? विचार करण्यासारख्या गोष्टी आहेतच नाही या साऱ्या. मुळात सुरुवातच आहे की बाहेरच्या राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं असताना त्या राज्यांनी त्या मदती जाहीर केल्या, त्यांना वाटप करणं सुरू केलं. आपलं तर सुरुवातीपासूनच दिसू लागलं आपल्याला, पेरणीलाच उशीर झाला कारण पाऊसच तसा होता. मग तेव्हापासून आपल्याला कळत असताना आपण सावध झालो का? विषयच नाही ना, सावध व्हायचंच काय. आणि मुळात सांगतो मी तुम्हाला, या सरकारचा मी मोठा फॅन आहे पहिलेपासूनच, खूप मतदान केलेलं, खूप मतदान करतो, आजही करतो, उद्याही करील. कारण की हे न ते कोणाला कसं करावं काही समजेच ना. विरोधक उरला नाही, विरोधक इडी बिडी सीडीच्या काडीच्या नावाखाली टर्र या लागला, मुळात ठेवलाच नाही. आणि सत्तेमध्ये लोक विरोधकाला तर असे हसता हसता खेळवा लागले. मग तुमच्या आमच्यासाठी बोलणार कोण? तुमच्या शेतकरी नेतृत्व तयार होईना, नेतृत्वावर तुम्हाला विश्वास राहिलेला नाहीये, तुम्ही आम्ही एका जागी येत नाही, मग हे बोलायचं कोणाचं आहे? नेपाळच्या सारखी परिस्थिती व्हायची वाट पाहायची आहे का? ह्या लाईव्हचा सार फक्त आणि फक्त एकच आहे की अपेक्षा ठेवू नका. करणार तर तुम्ही आम्ही काहीच नाही, करतच नाही समजा, ते आपल्यालाही माहिती आहे. करायचं असतं त्याच्या अगोदर केलं असतं, पण करण्याच्या अगोदरच त्या हिच्यावर येता येताच त्यानं असं करून टाकलं की पॅकेज जाहीर करून टाकलं. आता पॅकेज जाहीर केल्याच्या नंतर अशा अपेक्षा, आपण एवढे दिलदार आहोत कारण की आपण सरकार चालवलेले लोक आहे, म्हणजे शेतकरी लोक, ग्रामीण भागातले लोक, नागरिक, फक्त पैसेवाले सरकार चालवतात, उद्योगपती बिझनेसमनच सरकार चालवतात अशातला भाग नाहीये. कोरोना काळातही देश शेतकऱ्यांनी चालवला आहे आणि याच्या अगोदरही स्वतंत्र काळापूर्वी, स्वतंत्राच्या काळातही शेतकऱ्यांनी देश चालवलेला आहे. मग आजही आपण म्हणतो शेतकरी लोक, आपण काय म्हणतो, सरकार कुठे लोक देणार आहे, कोणाकोणाला देणार आहे? बरं तुम्हाला आम्हाला सरकार देऊ शकत नाही, तुम्हाला आम्हाला देणार नाही सरकार. लाडकीला न मागता 1500, बरं त्या लाडकीला बी कुठे चालू आहे हो? सप्टेंबरच्या ऑक्टोबरले, ऑक्टोबरचे नोव्हेंबरले, नोव्हेंबरचे डिसेंबरले. खात्रीशीर माहिती, पक्की माहिती आम्ही स्वतः सांगतो ना तुम्हाला, नागरिकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत आम्ही सुद्धा लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचतो. या महिन्याचे पैसे येणार, पक्की माहिती आहे, खात्रीशीर माहिती आहे. आम्ही तर सोडा, जे सत्तेमध्ये येतं त्याचे आपण सोशल मीडियावरचे सर्व ट्विटर हँडल आहे, साऱ्या गोष्टी पाहतो. 2-2 महिन्याचे पैसे येणार, बोनस येणार, दिवाळी गोड होणार. या लागली खरंच, आली खरंच. या अगोदर सुद्धा रक्षाबंधन वगैरे भाऊबीज 2-2 3-3 महिन्याचे पैसे देणार. काय कसले पैसे? सप्टेंबरच्या ऑक्टोबरले, ऑक्टोबरच्या नोव्हेंबरले ही परिस्थिती चालू आहे. आणि हे सर्व फक्त आपल्यासाठीच आहे. बरं हे दिल्याच्या नंतर काय होते, जेवढे देतात त्याच्या कितीपटी पटीनं दिल्याची जाहिरात केल्या जाते. एवढं दिलं तेवढं दिलं, मार फोटो. आणि शेतकरी तर तो मळका चुळका तोच आपला धोतरा, दाढी बिडी वाढलेला, बंडी, केस पांढरे. शेतकरी कधी टिपटाप कधी पाहिला का? मग यायला सर्वांना शेतकरी टिपटाप दाखवायची गरज आहे. आणि आपण जर काही केलं बोलायला गेलो की म्हणतात हे शेतकरी आहेत का? मग हे शेतकरी नाही तर मग शेतकरी कोणते आहेत? म्हणजे स्वतंत्र काळापासून आजपर्यंत शेतकरी त्या बंडीस, त्या धोत्रात आणि त्या त्या दाढी, पांढऱ्या दाढीमध्ये, वाढलेल्या दाढीमध्ये तिच्यातच ठेवायचा आहे का? विचार कोणालाच करा वाटत नाही. आलं का लक्षात? कोणाला काही विचार करा वाटत नाही. ही सेम परिस्थिती आहे, मग करणार कोण? त्याच्यामुळं हा लाईव्ह घेण्यामागचं उद्देश आणि एकच कारण आहे की फक्त दिवाळीमध्ये अपेक्षा ठेवसाल तुम्ही, सर्वदूर ही मदत पोहोचणे शक्य नाही हे स्पष्ट दिसायला लागलं. यादी जाहीर, जिल्ह्याची यादी, तालुक्याची यादी सरसगट मिळणार. मिळणार कधी? हे जेवढं काही जाहीर केलेलं मला सांगा. मृत व्यक्तीला 4 लाख रुपये, अवयव डोळा निकामी झाल्यास 40 ते 60% अपंगत्व आलं तर 74,000, 60%पेक्षा अधिक असल्यास 2.5 लक्ष रुपये, जखमी स्त्रीला दाखल झाल्यास 16,000 रुपये, एका आठवड्यापेक्षा कमी असला 5,400 रुपये, जमीन नष्ट झाली 1,20,000 रुपये, घर सपाट झालं डोंगराळ भागात 1,30,000 रुपये, अंशतः पडझड झाली 6,500 रुपये, घरासाठी किमान 15% 4,000 रुपये, झोपडीसाठी 8,000 रुपये, गोठ्यासाठी 3,000 रुपये, दुधा जनावरांसाठी 37,500 रुपये, ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी 32,000 रुपये, लहान जनावरांसाठी 20,000 रुपये, शेळी मेंढीसाठी 4,000 रुपये, कुक्कुटपालनासाठी प्रति कोंबडी 100 रुपये, जिरायत पीक 8,500, 3 हेक्टरच्या मदतीत म्हणजे 8 त्रिक 24 आणि ते दीड 25,500 रुपये, आश्वासित सिंचनाखाली 17,000 रुपये प्रति हेक्टर, ते सुद्धा 3 हेक्टरपर्यंत. म्हणजे आता सांगा 17,000 रुपये आणि ते सुद्धा 3 हेक्टरपर्यंत म्हणजे किती वेळा 17 त्रिक 51, 51,000 रुपये. काय भेटतात काय 2-3 दिवसात? कोणाला देतील, कोणाला काय दिवाळी गोड होणार आहे? काय रब्बीचं पेरायचं, काय खसलेल्या विहिरी बांधायच्या?
काय खरंच आता किती अवघड आहे. ठीक आहे, तुम्हाला वेळ पाहिजे, पैशाचे कामं पैशानंच होतात, पैशाशिवाय होत नाही, मान्य आहे ना आपल्याला. पण आम्हाला तेच म्हणायचं आहे की जून महिन्यापासून पाऊस आहे, सोयाबीन पेरायला उशीर पावसामुळेच झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमची तयारी करणं गरजेचं नव्हतं का? निधी उभारणं, काय करायचं ते साऱ्या गोष्टी करणं गरजेचं नव्हतं का? लाडकी कोण मागितलेली होती खऱ्या अर्थानं, दिली ना तुम्ही, तुमचा शब्द पाळला, तुम्ही लाडकी चालू ठेवली. पण वेळ प्रसंगी जर या लाडक्या भावावर संकट आलेलं आहे, 12 महिने तुम्ही तिला थांबवू शकले नसते का? 12 महिने जर तुम्ही थांबवू शकले असते तर जवळपास 35,000 कोटी रुपयाचा निधी एका वर्षाचा उभा व्हावा लागला. 35,000 कोटी रुपयामध्ये तुमची एक कर्जमाफी व्हावा लागली. पुढच्या 2-3 वर्षामध्ये परत तुम्ही लाडकी चालू करून द्यायची असती. लाडकी का नको आहे का? परंतु हे विचार झाला पाहिजे ना दिवाळी दसऱ्याचा. तुम्ही जे शब्द दिलेला आहे, तुम्ही जो शब्द दिलेला आहे तो शब्द पाळल्या चालला का, पाळल्या चालणार का? किती म्हणजे आपली विश्वासार्हता गमावल्या चालली आहे. आपली विश्वासार्हता राहायला लागली का? अजिबात विश्वासार्हता राहिलेली नाहीये. राजकारणी लोकांवर खड्डूनही विश्वासार्हता राहिले. तुमचे भाषण ऐकायचे कसे, कोणाची बाजू घ्यायची, म्हणजे फक्त ते सामदाम दंड भेद भीती दाखवायची, कुठंतरी अडवायचं करायचं, इकून तिकून करायचं आणि मुके बसवायचे, ईडी काडी बिडी हे सर्व गोष्टी आहेत का? भाषणं ठोकायचे, सोशल मीडियावर मोठमोठाले बॅनरबाजी झाली म्हणजे झालं. पैशाच काम पैशा नव्हते, आम्हाला मान्य आहे हो, पण तुमच्याकडे वेळ होता ना, खऱ्या अर्थाने वेळ होता तुमच्याकडे. त्या वेळेचा तुम्ही काय सदुपयोग घेतला का? सदुपयोग केला का त्या वेळेचा? 3 दिवसावर दिवाळी राहिलेली, 3 दिवसावर. खरंच वाटते का दिवाळी गोड होणार कोणत्या कोणत्या भागात? बरं, तुम्ही काही सध्यामध्ये लोक स्पष्ट बोलतात, ते एक चांगलं आहे, 3 टप्प्यात मदत मिळणार. आता सांगतात 3 टप्प्यात मदत मिळणार. अरे 3 टप्प्यात मदत मिळाल्यावर पहिलं पीक गेलं, दुसरं पीक जमिनी सावरायच्या कधी, पेरायच्या कधी, कधी सावरायच्या आणि कधी द्यायच्या? बरं, अक्षरशः शेतकऱ्यांना कर्जमाफीच काय हे बी मागितलं नसतं. एक नव्या पैशाची तुमच्याकडून अपेक्षा ठेवली नसती, कवडीची अपेक्षा ठेवली नसती. अरे निदान शेतीचे धोरणं, मालाच्या भावाचे, पिकाचे धोरणं जर तुम्ही दुरुस्त केले असते, शक्य झालं नसतं. मागतच नाही लोक. एक वर्ष बी जर तुमचं मायनसमध्ये गेलं, पीक नाही घडलं तरी दम धरला असता. शेतकरी मागत नाही हे स्पष्ट झालेलं आहे. आजही कोणता मागा लागला मग सांगा ना, कोणता शेतकरी रस्त्यावर उतरायला लागला? जेवढे बाकीच्या गोष्टीसाठी मोर्चे वगैरे होतात तेवढे शेतकरी शेतकऱ्यासाठी मोर्चे काढतात कधी दिसले का तुम्हाला? मग याचंच तुम्हाला बळ भेटते. फक्त तुमची भीती कुठे आहे? विरोधक किंवा शेतकरी जर रस्त्यावर आला तर शेतकरी रस्त्यावर येत नाही, शेतकरी नेत्यावर विश्वासार्हता कोणी ठेवायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचा वाली कोण आहे खरंच सांगा. सर्व बरं जे सत्तेत असलेले ते विरोधात असले की मग कसे सत्तेच्या विरोधात बोलतात? सत्तेत असले की ते म्हणतात आम्ही चांगले आहे, आम्ही प्रयत्न करायला लागलो, साऱ्या गोष्टी पैशाशिवाय होत नाही, कुठपर्यंत वाटायचं?
याच्याकडं माल झाला, त्याच्याकडं असं झालं, अमुक झालं, टमुक झालं. खरंच माल झाला? पायावर बांधावर जाऊ जाऊ खरोखरच सर्व ग्रामीण भागात जा आणि दाखवा. एक कोणतंही गाव उचला, कोणतंही एक गाव उचला आणि सगळंच दाखवा, प्रत्येक शेतकऱ्याचा शेतामध्ये किती माल झालेला आहे. दाखवू शकता का तुम्ही? दाखवा ना तुम्ही. सरसगट प्रत्येक शेतकऱ्याला एवढा माल कसा होईल, कसे भाव, आणि ते भाव बीच काय आहे सध्या? भावाचा संबंधच नाही यावर्षी, मालच नाही तर भाव कसं काय तुम्ही पाहणार आहे? माल भाव या साऱ्या गोष्टी खूप दूरच्या आहेत. ही मदत तुम्ही जी जाहीर केलेली आहे याच्यासाठी केंद्र कधी देणार, केंद्राकडून कधी येणार, कोण आलं काय जाहीर केलं, त्या दुसऱ्या योजना जाहीर व्हायला लागल्या. अरे ज्या योजना तुम्हाला शेतीत पिकवायसाठी तुम्ही जाहीर करायला लागले, शेतीच नाही राहिली ना पिकवायला. तुम्ही नवनवीन योजना जाहीर करायला लागले, पण ते शेती राहिली पाहिजे ना पिकवायला. शेती राहील तेव्हा कडे त्या योजना त्याच्यावर लागू केल्या जातील, काहीतरी पिकं काढल्या जातील, त्याला भरभक्कम केल्या जाईल. ती जमीनच गेली खडून, तुम्ही देता काय? जमीन उभी करावं लागेल सुरुवातीला, त्याच्यानंतर शेतकरी काहीतरी करत, शेतकऱ्याला उभं करावं लागेल, तेव्हा शेतकरी त्या शेतीमध्ये काहीतरी घडवल. त्याच्यानंतर तुम्हाला परत मालाला भाव द्यावा लागेल. एवढ्या वर्षातच आजपर्यंत आपण मालाला भाव नाही देऊ शकलो. नवी योजना काढून काय करता? तेवढ्या योजना काढल्या, तेवढ्या योजनेमध्ये एक एक राज्यात कर्जमाफी होऊन जाते, ते तुम्हाला द्यायचं नाही. पुनर्गठन देणार, पुनर्गठन देणार कधी? बँका उभं करत नाही, कधी पुनर्गठन देणार? खूप साऱ्या बँका होल्ड लावत आहेत, एखाद्या ठिकाणी नाही, खूप साऱ्या ठिकाणी. बरं, होल्ड लावणं सुद्धा नंतरच आहे, पहिले त्याला अनुदानच भेटत नाही, त्याच्या खात्यामध्ये काही यायलाच तयार नाही, त्या होल्डले बी ते शेतकरी भियेना. मग काय म्हणजे नेमकं कसं आहे? पुनर्गठनचा मेळ नाही, कर्जमाफीचा मेळ नाही, मदती द्यायच्या पण त्याचा मेळ नाही. सांगेल काय आहे खात्यावर काही लोकांच्या काही भागात या लागले असं ते सांगायला लागले आणि ते तिथपर्यंत ठीक आहे समजा, पण त्याला या किती लागले? 4,000, 5,000, 6,000, 17,000, 17,000, 17,000. सांगेल किती येतं? 50,000 रुपये सर्व मिळून बी तुम्ही दिले असते समजा, जे तुम्ही जाहीर केलेलं आहे, तरी बी समजा त्याला काही ना फुल नाही फुलाची पाकळी आधार झाला असता. दिवाळी गोड करणं सोडून द्या, दिवाळी गोड करणं म्हणजे काय गोड धोड करून खाणं नाहीये. त्या शेतकऱ्याला पहिलं 4 महिने, उन्हाळ्याचे 4 महिने, खरीपाचे 4 महिने शेतीची लागवड केलेली आहे, मशागत केलेली आहे, शेत जाग्यावर आणायचं आहे, ते पैसा सोडून परत 4 महिने इथून पुढे त्या पिकाची वाट पाहायची रब्बीची. चांगला म्हणजे जास्त पाऊस नाही झाला, नुकसान नाही झालं, जळाले नाही पिकं, हरभरे तुरी उभळल्या नाही, तर त्याच्यानंतरचा विषय तो एवढं सोपं नाही अजून. 4 महिने उन्हाळ्याचे रिकामे जातात, त्याच्यानंतर खरीप मातीत गेलेला आहे, रब्बीची जशी पाहिजे तशी अपेक्षा नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काय करणार आहे बरं आपण? अपेक्षा कोणाकडून ठेवायच्या? अपेक्षा ठेवायचा दूर दूरपर्यंत काही संबंधच नाही कोणाकोणाचा. त्याच्यामुळेच हा लाईव्ह घेतलेला आहे आणि या लाईव्हचं सार फक्त एकच आहे, खरोखर अपेक्षा ठेवू नका. दुसरं तुम्ही आम्ही कमी करतच नाही, पण अपेक्षा ठेवायच्या नाही. नॉर्मल आपला साधी सुधी जी दिवाळी आहे, बिनकप हे पहा, आपण म्हणजे किती अवघड होऊन बसेल पहा ना. ऊस उत्पादक हा शेतकरी आपणच आहे, साखऱ्या गुळ आपणच करतो, पण आपलं तोंड गोड होणार आहे का दिवाळीत? खड्डून नाही. कापूस उत्पादक आपणच आहे, पण आपल्याला नवा कपडा भेटणार आहे का? नाही. आनंदाचा दूर दूरपर्यंत संबंध आहे का आपला? नाही. बरं, आपण शिदा मागण्यावर आलो होतो, मागत नव्हतो ते आपल्याला द्यायचे, तर तो आनंदाचा शिदा बी भेटणार नाही आपल्याला. ते काय किलोभर भेटायचं का नाही, ते कोणत्या क्वालिटीचं होतं कसं होतं ते देव जाणे, किती गळे बसायचे त्या तेलानं, तापा यायच्या, बिमाऱ्या व्हायच्या, एवढा किलोभर शिदा घ्यायचा, मग डबल दवाखान्यात हजारो रुपये लावायचे, ते बी बंद झालं. झालं जाऊ दे, बरंच झालं ते, कारण विनाकारण दवाखाने घेऊन करता तरी काय समजा. असे संकट असताना, अशी परिस्थिती असताना, अशा हिच्यात काय दिवाळी गोड होणार आहे आणि काय अपेक्षा ठेवायच्या? आपण तर पहिले लय दिलदार आहे, आपली दिलदारी तर एवढी आहे की शेतकऱ्याला म्हणजे सरकार कुठं लोक देईल, बरोबर आहे ना? सरकार आपल्याला कुठे लोक देईल? सरकार लोकप्रतिनिधीला काही देऊ शकते. आंदोलन मोर्चे काहीच होत नाही, कधी त्याचे पारित होतात, कधी ठराव होतात आणि कधी ते अधिवेशनामध्ये रात्री दिवसा कधी त्याच्यासाठी सुविधा करून घेतल्या जातात ते काहीच कळत नाही, काहीच माहीत पडत नाही. कोणी भांडायला तयार नाही, कोणी भांडायला गेलं की म्हणतात ते राजकारण करायला लागलं. आता ते राजकारण करायला लागलं म्हटल्यानंतर करता काय? त्याच्या पाठीमागं कोणी उभं राहणार नाही, जसं पाहिजे तसं ताकद दिल्या जात नाही. कोणी उपोषणाला आंदोलनाला बसले की ती मोठे व्हायची भीती, ती मेलं तर आपण त्याच्या कुठूनही रक्त निघायला लागलं मागून पुढून खालून वरून तरी आपण पाहायला तयार नाहीये. वेळ लागा लागला सरकारली, सरकार कुठून देणार? अहो सरकारकडे वेळ होताच ना ऑलरेडी, जून महिन्यापासून वेळ होता सरकारकडे, करायला पाहिजे होतं ना सरकारने. काय गोष्ट आहे, शेती तोट्याची अशातला भाग नाहीये, पण ती आजची परिस्थिती एवढी भयानक की ती तोट्याच्या पलीकडे गेलेली आहे ना, त्याच्यामुळे शेतकऱ्याला सावरायचं होतं. पण जरा अवघड दिसायला लागलं. पीक विमा कधी भेटणार आहे बरं? पीक विम्याचं क्रायटेरिया कसं काय ठरवून घेतलं तुम्ही? कंपनीला ठरवू द्या, त्याला जर प्रेशर आणा, त्याला जे नियमात बसते ते देऊ द्या ना, कमी जास्त देऊ द्या. सरसकट पीक विमा देणार का? ज्या शेतकऱ्याने पीक विमा भरला त्याला तुम्ही देणार आहे का? अहो तुम्ही जे सांगितलं तेच अजून भेटायचा पत्ता नाही, ते अपेक्षा ठेवावं कशी काय? केंद्राच्या मदतीची वाट पाहणार नाही आपण, आपलीच मदत सुरू करणार आहे. कधी सुरू करणार आहे आपण आपली मदत? आणि कोणत्या भागात भेटायला लागेल? 3 टप्प्यात याचा मेळ चालू आहे म्हणतात. अरे मिळायला मिळ आहे का? खडून गेले त्याच्या मेळावर मिळ नाहीये. जिल्हाधिकाऱ्याला सूट दिली, काय द्यायला लागले जिल्हाधिकारी कोण आले? मिळायला मिळ नाही द्यायचा अजून. कोण कोणाच्या बांधावर चाललं आणि किती काय पंचनामे दिले. बरं चला ठीक आहे, पंचनामे दिले, सरसकट दिले, काही भाग बसले नाही आणि काही भाग बसवले गेले. ज्या भागात पाणी सर्वात जास्त होतं तिथं तांत्रिक त्रुट्या झाल्या का काय झाल्या, नवलच वाटण्यासारखं होतं ना. ज्या भागात सर्वाधिक पाणी होता, जे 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 जिल्हे होते त्या तालुक्यामुळे, त्या मंडळामुळे दुष्काळग्रस्त आहेत हे दिसू लागले, ते सुटलेले होते, रातोरात बसवले बी गेले. चालू काय आहे म्हणजे याचा अर्थ या 3 दिवसात तुम्ही काय देणार आहो कोणाला?
काही अपेक्षा ठेवू नका, काही भांडायचं काम नाही, काय नाही, ते आपल्याकडून होत नाही आणि आपण तुम्ही आम्ही काही भांडत नाही शेतकरी बांधव. कोणते आणि तुम्हाला ऊर्जा द्यावं सांगा बरं. या रस्त्यावर मी आहे तुम्ही आहे ना, असं करून तसं करून ठेसा खाऊन उपोषण करून निदर्शनं करून आंदोलनं करून मोर्चे काढू, काही काढू, कुठं करू? नागपूरला करता, मुंबईला करता, गाव पातळीवर करता, तुमच्या ग्रामपंचायतीवर करता, करता कुठं? काही कुठं करत नाही, कोणी नियोजन आखत नाही आणि कोणी काही करत नाही. प्रत्येक जण आपापल्या परीनं सुरू आहे. हेच मायबाप एक सरकार असते, त्याच्याकडून आशा असते, पण त्याच्याकडून आशा आशा आहेत का? हे आशा आशा ठेवायच्या का पण याच्याकडून? आणि कधीपर्यंत बोलायला गेलं की मग ते तसं आहे, त्याला ईडी गाडी शिडी गाडी आणि आपला तर काय मेळ होईल, आपलं तर काही सांगताच येत नाही. म्हणजे एवढी भयावह परिस्थिती आहे. याच्यामुळं ही जी 2-3 दिवसाची दिवाळी सुरू व्हायला लागली, नेहमीप्रमाणे तर नाही होणार ते 100% माहिती आहे. जशी असेल जी असेल ती आपली कोड्डी पाण्यात दिवे लावा, तेलात दिवे लावू नका. सोयाबीनचे भाव 3000, तेलाचे भाव 150 रुपये किलो. मग कशात दिवे लावायचे? कशात दिवे लावायचे? पाण्यातच दिवे लावा. हे लय पाणी व्हायले आपल्याला, पाण्यातच तळा आणि पाण्यातच काय खायचं भिजवून मुरून मिक्स करून मस्त ते पाणीच गोड लागेल आपल्याला यावेळेस. ओला दुष्काळ नाहीये आणि तशी संकल्पनाच नाही म्हणतात. याच्या अगोदर ओले दुष्काळ जाहीर झाले, मागितले, केले, साऱ्या गोष्टी पार पडल्या. मग अशा परिस्थितीमध्ये ओला दुष्काळ नाही का नाही? त्याला नसेल ओला दुष्काळ, आपल्याला माहिती आहे आपल्याला ओला दुष्काळ आहे, आपल्याला पाणी आहे, त्या पाण्यातच स्वयंपाक पाणी कड्ड काय जे करायचं ते तिखट मीठ भेटलं तर ठीक आहे, असतील कोणाच्या वावरातल्या मिरची आणा करून ठेचा बिचा घाला तिच्यात, पाणीच घाला आणि चालू दे आपलं. कारण की अपेक्षा ठेवणं म्हणजे काही भेटत नाही. ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, ऊर्जा, काय ऊर्जा आणि काय कशाची ऊर्जा आहे? ऊर्जा राहणार आहे का दिवाळीच्या याच्यात? हे साधे ग्रामीण भागातले MSCB वाले नोटीस काही देतात, काही देत नाहीत, लाईन तोडायला जातात, बिलं थकले म्हणतात. अहो दुष्काळी परिस्थिती असताना तुम्ही काय बिलं मागा लागले आणि काय म्हणता की आम्ही 12 महिने कर्जमाफी, कर्जमाफी तर दूर राहिली, कर्जाची जी सक्तीची वसुली आहे ती 12 महिन्यापर्यंत किंवा 3 महिन्यापर्यंत, 3 महिने शेतकऱ्याला आम्ही त्रास होऊ देणार नाही. आणि मग 3 महिन्याच्या नंतर, अहो 3 दिवस राहिले हो दिवाळीचे, तुम्ही काय 3 महिने सांगायला लागले? कसलं ते पुनर्गठन आणि कसले तुमचे ते नियम आणि काय, म्हणजे हे काय GR केवढं मोठं पॅकेज आणि कोणाला हे कोणत्या, म्हणजे नेमकं दुसऱ्या राज्यात देणं सुरू आहे काय? त्याच्या राज्यात त्याच्याकडे सुरू आहे, आपलं आपल्यालाच मिळ नाहीये. काय नाही, मोठं अवघड काम आहे. एवढे तालुके, एवढे जिल्हे, एवढे पैसे कुठून आणायचे आणि काय करायचे? बाकीच्या गोष्टीसाठी तुम्ही कुठून आणता, काही करता, रातातून करून देता राजा. हा मग तुम्हाला काय, मला सुद्धा काही व्यंग वाटत नाही, मी दात दाखवा लागलो, कारण की परिस्थिती आहे, आपल्या दुःखावर व्यंग करूनच आपल्याला हसायचं आहे. आणि दिवाळी अशी साजरी करायची आपल्याला. 3 दिवसात कोणाच्या खात्यावर काय तुम्हाला युरियाचे पैसे भेटणार आहे, रब्बीचे खतं बियाचे 10,000 रुपये भेटणार आहे, काय भेटणार आहे मग तुम्ही सांगा. तुम्ही 3 दिवसात भेटणार आहे का तुम्हाला? हा पुनर्गठन होणार आहे, कर्जमाफी होणार आहे, पीक विमा भेटणार आहे 3 दिवसात?
या मदती भेटणार का तुम्हाला? गोठ्याच्या, शेळ्याच्या, गुरा ढोराच्या, भीती पडल्याच्या, वाहून गेल्याच्या, खडून गेल्याच्या 3 दिवसात जमीन सावरू शकता का तुम्ही? रब्बीचं पीक पेरू शकता का तुम्ही? पेरून भिजवू शकता का तुम्ही? आहे का एवढा एवढा म्हणजे तुमच्याकडे सुविधा आहे का? एवढा निधी, एवढा पैसा आहे का तुमच्याकडे? कोणाचे खंबे गेले, कोणाचे लाईनी गेल्या, कोणाचे काय गेले, प्रत्येकाचे सोलर, काही जणांचे सोलर गेले. कंपनी कधी दूर दूरपर्यंत संपर्क साधला जात नाही, मोटरी बदलून भेटत नाही, फोन उचलत नाही, टोल फ्री नंबरवर संभाषण होत नाही, तर तक्रारी करता येत नाही, तक्रारी होत नाही, तर करणार काय तुम्ही सांगा ना मला? काय करणार आहे? जसं आहे तसं चालू द्या आणि जी कोरडी दिवाळी आहे तीच दिवाळी साजरी करा. तिच्यातून काही म्हणजे या लाईव्हमधून तुम्हाला काही घेण्यासारखं आहे याच्यासाठी लाईव्ह घेतलेलंच नाही मुळात. आलं का लक्षात? आता आचारसंहिता चालू होणार, निवडणुका, तुम्ही आम्ही बी परत तेच ते, हे चांगले ते वाईट, याने चांगलं केलं त्याने चांगलं नाही केलं, याने भाव दिला त्याने भाव नाही दिला, परत हे नाही ते, ते नाही ते, हेच आपलं नेहमीची जी बोंब आहे का नाही आपली, आपलं हे चालू होणार आहे. आपलं दुष्काळ, संकट, गरिबी हे सर्व मिटून जाणार. भोंगे भांगे चालू होऊन जातील आता. आता हे त्याचा तो त्याचा, तुम्ही चांगले आम्ही चांगले, आम्ही असं करू आम्ही तसं करू, आम्ही ते केलं होतं, आम्ही हे केलं होतं आणि आम्ही ते केलं होतं. ही जी मदत आहे ही मदत आपल्या पदरात पाडून देण्यासाठी कोण प्रयत्न करणार आहे? करते का कोणी? हे करा, बाकीचे आश्वासनं काही देऊ नका, आम्हाला काही नकोय, तुमचा फराळ पाणी नकोय बापा, काही नकोय आम्हाला तुमचा. आनंदाचा सिद्धार्थ बंद झालाच का नाही, मग बाकीचं काहीच नकोय आता. डिझेल, पाणी, भाव, दर, महागाई वाढ सर्व चालू द्या तुमच्या परीनं, विरोधकच नाही कोणी बोलायले. आणि कोण कसं निवडून यायला लागलं, काय व्हायला लागलं, काय चालू आहे, मिळालं मिळ नाही, ताळाला मिळ नाही, ताल म्हणजे तारतम्य नाही राहिलं कोण्या गोष्टीचं. कुठं आंदोलन करायची, कुठं उपोषण करावं, कुठं भांडावं, काय करावं, तेच ते तेच ते चालू आहे. विश्वासार्हता नव्या पैशाची राहिलेली नाहीये. मग आता विश्वासार्हता राहिलेली नाहीये तर अशा परिस्थितीमध्ये त्या राजकारणात, समाजसेवेत काय नवीन पिढी उतरणार आहे? काय नेमकं कसं त्याला मागच्या पिढीनं काय दिलेलं आहे असं की त्याचं समोर ठेवून आदर्श त्यांनी पुढे चालावं आणि काम करावं देशासाठी, समाजासाठी. सारी अराजकता माझ्याची परिस्थिती आलेली आहे. सकाळ दुपार संध्याकाळ तेच ते, सकाळ दुपार संध्याकाळ तेच ते. ते प्रसार माध्यमाच्या माध्यमातून तुमच्या समोर काय मांडल्या चाललंय हे समजत नाही. कशा संग काय खावं काय काही समजेच ना झालेलं आहे. भयावह परिस्थिती आहे, खूप भयावह परिस्थिती आहे. बदलावच कसं या परिस्थितीला हे समजेना असं झालेलं आहे. तेच सुरुवात आणि शेवट, जास्त परत तेच तेच तो पाडा वाचत नाही मी या लाईव्हमध्ये. त्यामुळे आपली जी दिवाळी आहे तुम्हाला फक्त मदत एवढीच होईल या लाईव्हची की बुवा हो खरी गोष्ट आहे बुवा, काही मोठी आशा अपेक्षा ठेवून फायदा नाही आहे, काही समजलं नाही, आपला भाग बसला का नाही बसला का, महामंडळ बसा लागले का नाही बसा लागले का, दूर दूरपर्यंत काही समजायलाच तयार नाही आहे. मग जर समजतच नाही मग अशा परिस्थिती अपेक्षा सुद्धा ठेवू नका. जे चालू आहे आपला गाडा तो चालू द्या. दिवाळीच्या कडू शुभेच्छा. अशी कोड्डी दिवाळी, वल्ली दिवाळी, कोड्डी नाही, वल्ली झाली ना. अजून बी खूप पाणी आहे. उद्या परवापासून 15-16 पासूनच पाणी आहे. त्यामुळं वल्ल्या दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शांत राहा, समाधानी राहा, सुखी राहा. समाधानी राहिले की सर्व काही होते. आपण समाधानी राहिल्यावर काही टेन्शनचं कामच नाही. त्याच्यामुळं काही जास्त अपेक्षा ठेवू नका. धन्यवाद.